लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
मातोश्री ग्रामसमृद्धी पाणंद रस्ते गेले कुठे? मातोश्री पाणंद रस्ते फक्त कागदोपत्रीच, लोकवर्गणीतून ग्रामस्थांवर रस्ते करण्याची वेळ. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने नुकत्याच काढलेल्या आदेशाने राज्यातील मातोश्री पाणंद रस्त्यांना दर्जावाढ देण्याचा निर्णय घेतला असून जिल्हा परिषद बांधकाम विभाग व पंचायत समितीचा वित्त आयोगाचा निधी मिळवण्याचा मार्ग मोकळा झालाय. बीड तालुक्यातील लिंबागणेश ग्रामपंचायत अंतर्गत वायभट वस्ती, गिरे वस्ती, शिंदे वस्ती, मुळे वस्ती, जोगदंड वस्ती, शिंदे वस्ती येथील जवळपास एकूण दोनशे लोकसंख्या असलेल्या ग्रामस्थांना पावसाळ्यात गुडघाभर चिखलातून अडीच किलोमीटर अंतरावरून लेकरांची शाळा, भाजीपाला, दूध, बाजार हाट यासाठी लिंबागणेश गावात यावं लागतं. पंच्याहत्तर वर्षांपासून रस्ता मिळालाच नाही. शेवटी चाळीस कुटुंबातील व्यक्तींनी घरागणिक पाच हजार रुपये लोकवर्गणीतून दोन लाख रुपये जमा केले असून रस्त्या कामाला सुरुवात केली. शासनाप्रती तीव्र नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केले. शासनाने या ग्रामस्थांच्या अडचणींकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे.
काय नाव तुमचं?
अच्युत वायभट.
काय नेमकी रस्त्याची अडचण आहे?
काय नाही, आमचे सप संपूर्ण वस्ती चार पाच वस्ती वस्ती येतात. चार पाच वस्तीमधून जवळजवळ दोनशे लोक रोजची ह्या चिखलामध्ये येणं जाणं करतात. शेवटी मुलं आम्ही हॉस्टेलला टाकले त्या रस्त्याअभावी.
कुठली काय?
हां, दवाखाना, बाजारहाट, शेत शेतात मजूरला मजूरसुद्धा कामावर येत नाही आणि बाजारला सुद्धा लोक जायला इन्कार करते त्या चिखलामुळे. आणि टोटल मुलं हॉस्टेलला टाकलेली.
बरं. शासन दरबारी पाठपुरावा रस्त्यासाठी?
तर पा- पाठपुरावा भरपूर केलेला आहे, पण त्याला कुठली शासनाने दखल घेतलेली नाही.
मग आता रस्ता काम कशाचं सुरू आहे?
आम्ही स्व स्वखर्चाने वर्गणी करून रस्त्याचं काम चालू केलं आहे.
लोकवाणी न्यूजसाठी नवनाथ आडे, गेवराई, बीड.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.